मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलाय तनो हरे.
महायोगपीठे तटे भीमदत्तं वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रैः.
समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे.
पांडुरंगा करू, पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम. पांडुरंगा करू, पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम.
अभंग अभंग कोणाचा आहे म्हणाल तर पांडुरंग रायाचे एकनिष्ठ भक्त, आळंदी पंढरीची वारी करणारे महान वारकरी संत, जगद्गुरु जगत वंदनीय श्रीमंत संत, वैराग्याचे महामेरू जगद्गुरु तुकोबाराय यांचे शिष्य निळोबाराय यांचा हा अभंग आहे. विठ्ठल.
अभंग निळोबारायांचा आहे, प्रसंग अखंड हरिनाम सप्ताहाचा आहे. कितवे वर्ष आहे? 18वे वर्ष आहे. 18व्या वर्षातली आजची कितव्या दिवसाची सेवा? तिसऱ्या दिवसाची सेवा आपल्या सर्वांच्या वाट्याला आलेली आहे. आणि ज्यांच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचे दर्शन घडले असे असणारे या ठिकाणचे सर्वच कार्यकर्ते मंडळी नथुराम नाचायचे. कीर्तन झाल्यानंतर मी म्हणाले, बाबा तुमचा किती परमार्थ आहे, किती श्रद्धा आहे, किती भाव आहे, किती प्रेम आहे, तुम्ही किती आनंदाने नाचत होता नाही का? ते बाबा म्हणाले, अहो महाराज कशाची श्रद्धा आणि कशाचा भाव, या कार्यकर्त्यांनी जबरदस्तीनं विणा माझ्या गळ्यात दिला. मी कधीच विणा घेत नाही, आज जबरदस्तीनं विणा माझ्या गळ्यात गेला आणि माझ्या धोत्रामध्ये घुसलं होतं झुरळ. ते झुरळ काढण्यासाठी मी उड्या मारायचो, पण जसा जसा उड्या मारायचो तसं तसं ते झुरळ वर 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 यायचं. आता आयुष्यात विणा घेणार नाही म्हणलं, जमलं आता. पण आपले विनेकरी बाकी परमार्थिक वृत्तीचे आहे. त्याचप्रमाणे सर्वच आमचे टाळकरी मंडळी, बाल टाळकरी मंडळी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खूप सुंदर प्रकारे पावल्या खेळून साथ संगत करतात. त्याचप्रमाणे यांना शिकवणारे जे महाराज आहेत त्यांचे मनापासून आभार मानते, कारण एवढ्यांना एकत्रित शिकवणं एवढं सोपं नसतं महाराज. हरिभक्तपरायण विजय महाराज, अरे वा वा, महाराजांसाठी पण जोरदार टाळ्या वाजवा. एवढ्यांना एकत्रित सांभाळणं एवढं सोपं नसतं महाराज. आपल्या घरामध्ये एकच काट्टा असतं, अख्खं घर डोक्यावर घेतं, आणि हे सर्व एका एका घरचे एवढं एकत्रित सांभाळणं, त्यांना शिकवणं एवढं सोपं नसतं. महाराज खूप सुंदर कार्य करतात. त्याचप्रमाणे जमलेले सर्व या ठिकाणचे ग्रामस्थ मंडळी, साऊंड सिस्टीम सुद्धा फार सुंदर आहे. जमलेले सर्वच भाविक भक्त, मास्तर महाराज, सर्वांना वंदन आणि सेवेला प्रारंभ. विठ्ठला त्याच भागवताचार्य महेश महाराज बेरुळकर तेही आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असतं की आमचं नातं काय आहे. ते कन्फ्युजन अगोदर मी दूर करते. आमच्या दोघींचं नातं आहे नणंद भाऊजाईचं. आता पुढचा प्रश्न निर्माण होतो, नणंद कोण?
आणि भाऊजाई कोण? तर मी नणंद आहे आणि या भाऊजाई आहे आणि आम्ही दोघी सख्ख्या नणंद भाऊजाई आहोत. आणि आपल्या आजच्या जुगलबंदी कीर्तनाचा विषय आहे, पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे? कोणता विषय आहे? कोणता विषय आहे?
पूर्वीचा काळ चांगला होता.
अरे देवा, काय आवाज आला रे! अरे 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 अरे, लई मेल्यासारखा आवाज आला. थोडस मोठ्या आवाजात सांगा, कोणता विषय आहे?
पूर्वीचा काळ चांगला होता.
सर्वांनी सांगा, कोणता विषय आहे?
पूर्वीचा काळ.
हा, असा आवाज पाहिजे. आणि आपले म्हणणे आहे की पूर्वीचाच काळ चांगला होता. कोणता काळ चांगला होता? पुरुष मंडळ, कोणता काळ चांगला होता? सर्वांनी सांगा, कोणता काळ चांगला होता? बचत गट, कोणता काळ चांगला होता? सर्वजणी बोला मोठ्याने, कोणता काळ चांगला होता? आणि हे आपण प्रमाणानिशी उदाहरणासहित पटवून देऊ की पूर्वीचाच काळ चांगला होता, पूर्वीचाच काळ चांगला होता. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. आताच आपल्या मुक्ताई महाराजांनी सांगितले की पूर्वीचा काळ चांगला होता. हे महाराज जसं काय पूर्वीचा काळ बघायला पूर्वीच होते. आता 20-25 वर्ष झाले जन्माला आले, निघाले पूर्वीचा काळ सांगायला. पूर्वीचा काळ कसा होता हे इतिहास पुराणावरून आपल्याला कळतोच. कळतो की नाही? कळतो की नाही मुलांना? कळतो. परंतु आत्ताचा काळ आपण प्रत्यक्ष डोळ्याने पाहतो, आपण स्वतः अनुभवतो आणि आपल्या प्रत्यक्ष पाहण्यावरून, आपल्या स्वतःच्या अनुभवावरून आपले असे म्हणणे आहे की आत्ताचाच काळ चांगला आहे. कोणता काळ चांगला आहे?
<laughs>
मोठ्याने सांगा, कोणता काळ चांगला आहे? मुलांनो, कोणता काळ चांगला आहे? थोडस मोठ्या आवाजात सांगा, या महाराजांना ऐकायला थोडं कमी आहे. कोणता काळ चांगला आहे?
आणि हेही आपण प्रमाणानिशी उदाहरणासहित पटवून देऊ की आत्ताचाच काळ चांगला आहे, आत्ताचाच काळ चांगला आहे. आता पूर्वीचा काळ कसा चांगला होता ते या महाराजांनी पटवून द्यावे. आणि पटवून देत असताना अभंगही सोडवावा. विठाला.
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. बघा, मी सर्वांना रामकृष्ण हरी म्हणायला सांगितले, सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले, म्हणाले की नाही? सर्वजण म्हणाले की नाही? पण मला सांगा, हे महाराज रामकृष्ण हरी म्हणाले का? का यांच्या तोंडाला काय मुस्क लावलंय का? ते मास्क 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 मास्क. पूर्वीच्या काळी बैलाला मुस्क असायचं आणि जो बैल असा इथं तिथं तोंड घालतो ना, त्याच्या तोंडाला मुस्कच असतंय. तसं मला तरी वाटतं यांच्या खुजाही शोभला विक्राळ. विक्राळ म्हणजे नरसिंह अवतार. असे 5 अवतार निळोबाराय प्रथम चरणातून सांगतात. दुसऱ्या चरणात निळोबाराय सांगतात की या भगवंताला भक्त हे अत्यंत प्रिय आहे आणि त्या भक्तांचे काम करण्यासाठी तो सदा अविश्रांत विटेवरती उभा आहे. भक्तप्रिय प्रियोत्तम सदा अविश्रम दासाविसी. तिसऱ्या चरणामध्ये निळोबाराय भगवंताचे 3 अवतार सांगतात. फरशधारी धनुर्धर स्वरूप सुंदर गोपवेशी. फरशधारी, ज्याच्या हातात फरश आहे, परशु आहे, कोणता अवतार? परशुराम अवतार. फरशधारी धनुर्धर, ज्याच्या हातात धनुष्य आहे, कोणता अवतार? राम अवतार. फरशधारी धनुर्धर स्वरूप सुंदर गोपवेशी, बरोबर कृष्ण अवतार. असे 3 अवतार निळोबाराय तिसऱ्या चरणातून सांगतात. अगोदरचे 5, आत्ताचे 3, किती झाले? 5 आणि 3. मुलांना किती झाले 5 आणि 3? सर्वांनी सांगा मोठ्याने, किती झाले? राहिले किती?
मग ते शेवटचे दोन अवतार निळोबाराय शेवटच्या चरणातून सांगतात. निळा म्हणे बौद्ध कलंकी, बौद्ध आणि कलंकी, निळा म्हणे बौद्ध कलंकी, घरी नेटकी रूपे ऐसी. असा या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. विठाला
विठाला विठाला विठाला
आणि आपल्या कीर्तनाचा विषय आहे की पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला? आणि या प्रश्नाचं उत्तर कोणी सहज देऊ शकेल की पूर्वीचाच काळ चांगला होता. बघा, चार पाच म्हातारे माणसं जर गप्पा मारीत बसले, सहज म्हणतात आताच काही खरं नाही, पूर्वीचाच जमाना चांगला होता, पूर्वीचीच लोक चांगली होती, पूर्वीचीच माणसं चांगली होती, पूर्वी एकमेकाचा आदराचा प्रेमाचा धाक होता, मान मर्यादा होती, श्रद्धा होती, प्रेम होते, विश्वास होता. पण आता आता प्रेम राहिले नाही का, श्रद्धा राहिली नाही का, विश्वास राहिला नाही का, मान मर्यादा राहिली नाही? अहो, पूर्वीची सून डोक्यावरून पदर खाली पडू देत नव्हती. पदर पदर बचत गट नाही, तुम्ही नका घेऊ आता पटापटा. मी आता सांगतच नाही. हे पदर बिदर सगळं पूर्वी होतं, आता नाही. आताचा जमाना बदलला, आता फॅशनचा जमाना आला. याचा अर्थ फॅशन करू नये या मताची मी मुळीच नाही. बदलत्या जमान्यानुसार माणसानंही बदललं पाहिजे, फॅशन माणसानं केलीच पाहिजे, पण त्या फॅशनलाही काहीतरी लिमिट असावं. कारण आजकालची दुनिया ही फॅशनच्या नावाखाली नागवी होत चाललेली आहे. एक गीतकार फार सुंदर वर्णन करतात. छोड़ के दुनिया छोड़ के दुनिया टंगे पुराना, क्यों बेढंगी हो गई. छोड़ के दुनिया टंगे पुराना, क्यों बेढंगी हो गई. ऐसा निकला फैशन देखो दुनिया
नंगी हो गई, ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई.
अरे ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई. ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई.
देखो, हळूहळू टाळ वाजवा. देखो फैशन की बलहारी, नंग धड़ंग है नर और नारी. आई आशिक और हसीना, नंगी बाहें खुला सीना. मर्द ने अपनी मूछ मुंडाई, औरत ने चोटी कटवाई. मर्द भी अपने बाल बढ़ाए, औरत जैसा नजर आए. वाह वाह. होना पड़ेगा इसका काई, खूब चला है इश्काई. लोग किसी से हासिल कब है, नंगे एक हम सब है.
नंगे एक हम सब है, नंगे एक हम सब है.
खरं सांगा टोपीवाले बाबा, तुम्ही पोरगी पाहायला गेले होते का? नव्हते गेले. पूर्वी आई वडीलच लग्न जमवायचे, आई वडील लग्न जमवायचे आणि मुलं मुली गुपचूप लग्नाला उभे राहायचे. पण आता आता तसं राहिले नाही. आता मुलं मुली लग्न जमवतात आणि आई वडील गुपचूप लग्नाला उभे राहतात. एवढंच नाही, मुला मुलींचं लग्न झालेलं आई बापाला पार 2 महिन्याने समजते. 6 महिन्यात तर इकडे यांचा घटस्फोट. ही आत्ताची परिस्थिती. हा हे आत्ताचा काळ. म्हणून आपले म्हणणे आहे की पूर्वीचाच काळ चांगला होता, पूर्वीचीच माणसं चांगली होती, पूर्वीचाच समाज चांगला होता, म्हणून पूर्वीचाच काळ चांगला होता. कोणता काळ चांगला होता? मोठ्याने सांगा सर्वांनी, कोणता काळ चांगला होता?
काळ चांगला होता असे आपले म्हणणे आहे. आता यावर हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, टीव्ही स्टार कीर्तनकार शिवानीताई महाराज चाळक यांचे काय म्हणणे आहे ते आपण पाहू. विठ्ठला.
विठ्ठला, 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 विठ्ठला.
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. बघा, मी तुम्हा सर्वांना रामकृष्ण हरी म्हणायला सांगितले. सांगितले की नाही? सांगितले. आपणही सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले. म्हणाले की नाही? म्हणाले की नाही? म्हणाले. पण मला सांगा, हे महाराज रामकृष्ण हरी म्हणाले का? म्हणाले का? मग आता हे महाराज जर रामकृष्ण हरी म्हणाले असते तर यांच्या तोंडाला काय विंचू चावला असता का? पण नाही, असं नाही म्हणू दे. महाराजांनी निळोबरायांचा अभंग घेतला आणि अभंगाचा सरळ सरळ भावार्थ सांगितला. आणि महाराज म्हणाले की निळोबरायांनी आजच्या अभंगात भगवंताच्या 10 अवतारांचे वर्णन केलेले आहे. आणि त्यानंतर महाराजांनी सांगितले, आज कीर्तन जुगलबंदीसाठी 2 विषय आहे. पूर्वीचा काळ चांगला होता की आताचा काळ चांगला आहे? आणि त्यापैकी महाराजांनी सांगितले की पूर्वीचा काळ चांगला होता. बरोबर ना? बरोबर ना? आता थोडस ध्यान देऊन ऐका. मला सांगा, जिथे पाणी कमी आहे, जिथे पाणी कमी आहे तिथे जास्त गवत उगवते की जिथे पाणी जास्त आहे तिथे जास्त गवत उगवते? बरोबर, जिथे पाणी जास्त आहे तिथे गवत जास्त उगवते. जिथे रोग कमी असतात तिथे जास्त दवाखाने असतात की जिथे रोग जास्त आहे तिथे जास्त दवाखाने असतात? बरोबर, जिथे रोग जास्त तिथे दवाखाने जास्त. जिथे अधर्म नाही, ध्यान देऊ नाही का, जिथे अधर्म नाही तिथं देव अवतार घेतो की जिथे अधर्म जास्त वाढला तिथं देव अवतार घेतो? जिथे अधर्म जास्त वाढला तिथं देव अवतार घेतो. म्हणजे अधर्म वाढला की देव अवतार घेतो, बरोबर?
बरोबर ना पुरुष मंडळ? अधर्म वाढला की देव अवतार घेतो. म्हणजे ज्या काळामध्ये जास्त अधर्म वाढला त्या काळामध्ये देवाला जास्त अवतार घ्यावे लागतात, बरोबर? आणि देवाचे पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे. कोणत्या काळात जास्त अवतार आहे? कोणत्या काळात जास्त अवतार आहे? पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे. मग ज्या अर्थी देवाचे पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे त्या अर्थी पूर्वीच्या काळात जास्त धर्म वाढलेला होता, बरोबर? बरोबर ना? मग मला सांगा, असा अधर्म वाढलेला पूर्वीचा काळ चांगला आहे का? चांगला आहे का? नाही. मग कोणता काळ चांगला आहे? आत्ताचाच काळ चांगला आहे. पूर्वीच्या काळात जास्त अधर्म वाढलेला होता. मग मला सांगा, पूर्वीच्या काळात अधर्म प्राण्यांनी जास्त वाढवला की अधर्म पक्ष्यांनी जास्त वाढवला की अधर्म झाडांनी जास्त वाढवला की अधर्म माणसांनी वाढवला? कोणी वाढवला? माणसांनी वाढवला. मग ज्या काळातील माणसांनी अधर्म वाढवला, ज्या काळातील माणसांनी अधर्म वाढवला त्या काळातील अधर्म वाढवणारी माणसे चांगली की आत्ताच्या काळातील माणसे चांगली? आत्ताच्या काळातील माणसं चांगली. आणि हे महाराज म्हणतात पूर्वीची माणसं चांगली होती, पूर्वीची लोक चांगली होती, पूर्वीचा काळ चांगला होता. अहो महाराज, पूर्वीची माणसं जर चांगली असती, पूर्वीचे लोक जर चांगली असती, पूर्वीचा काळ जर चांगला असता तर पूर्वीच्या काळी भगवंताला एवढे अवतार घ्यावेच लागले नसते. पूर्वीच्या काळात देवाला कोणते कोणते अवतार घ्यावे लागले निळोबाराय अभंगाच्या प्रथम चरणातून सांगतात.
मचकाच्या
भगवंताचा कच्चा अवतार देव आणि दानव समुद्र मंथन करत असताना मेरू पर्वताला आधार देण्यासाठी झाला. भगवंताचा वराह अवतार पृथ्वीची हिरण्याक्षाच्या तावडीतून सुटका करण्यासाठी झाला. भगवंताचा नरसिंह अवतार भक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी आणि हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी झाला. भगवंताचा वामन अवतार इंद्राचे इंद्रपद सुरक्षित राहण्यासाठी झाला. या अवतारात भगवंताने बळीला पाताळात घातले आणि इंद्राच्या इंद्रपदाचे रक्षण केले. भगवंताने परशुराम अवतार घेऊन 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली, अत्याचारी क्षत्रिय.
मारले. भगवंताने राम अवतार घेऊन रावणाचा वध केला, दुष्ट राक्षसांना मारले. भगवंताने कृष्ण अवतार घेऊन कंसाचा वध केला आणि जरासंधासारख्या दुष्ट राक्षसांना संपवलं. हे सर्व अवतार. पहिला मित्र दुसऱ्या मित्राला म्हणाला, हे बघ मित्रा, मी तुला काही प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाची तू मला उत्तर द्यायची, पण पटापट उत्तर द्यायची. हा म्हटलं ठीक आहे, विचार. हा म्हटला अरे पण पटापट उत्तर द्यायची. हा म्हटला अरे ठीक आहे, विचार. मग याने पहिला प्रश्न विचारला. हा म्हणाला, हे बघ मित्रा, या पिशवीत काय आहे हे जर का तू ओळखले तर या पिशवीतले आंबे तुला. हा विचार करू लागला. मग तेवढ्यात त्याने पुढचा प्रश्न विचारला. तो म्हणाला, हे बघ मित्रा, या पिशवीत किती आंबे आहे हे जर का तू ओळखले तर या पिशवीतले 10च्या 10 आंबे तुला. पण याला काही उमजेनाच. हा म्हणतो, अरे जरा काहीतरी हिंट तर दे, जरा काहीतरी आयडिया तर दे, मी तुला लगेच सांगतो. उगा फुटके बांबूने हाणावा. त्याने पुढचा प्रश्न विचारला. तो म्हणाला, हे बघ मित्रा, या पिशवीतले आंबे कोणत्या जातीचे आहे हे जर का तू ओळखले तर या पिशवीतले हापूस आंबे तुलाच. तर या आंब्याला काही सांगता येईना. हा या या म्हणजे त्या आंबेवाल्याच सांगते मी. चुकून हात माझा इकडं गेला.
तू घरी चल.
या दोघांचं बोलणं पाठीमाग बसलेला तिसरा मित्र ऐकत होता. तो हळूच उठला, पुढे आला आणि त्याने याच्या खानकन कानाखाली लावले अशीच. पहिला मित्र म्हणतो, "होय, आज काय करतो? होय, आज काय करतो?" हा म्हणतो, तू थांब, याचं डोकं ठिकाणावर आणतो. अशा हाफमॅड लोकांचे डोके ठिकाणावर आणावे लागतात. त्याचप्रमाणे भगवंताला अवतार घेऊन पूर्वीच्या वाईट लोकांचे डोके ठिकाणावर आणावे लागले आणि त्याचसाठी भगवंताला अवतार घ्यावा लागला. विठ्ठल विठ्ठल.